आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
1,
10, 12, 15, 20, 30, 40, 50, 60, 65, 70, 75, 80, 85, 285 रुपये केडी.
21, 61, 71,
110, 20, 25, 30, 35, 40, 55, 50, 55, 60, 65, 70, 75, 280, 82, 85, 285 रुपये.
20, 35, 51, 61, 71, 81, SK 200,
200, 210, 20, 30, 40, 55, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 290, 95, पुढे 300, 300 रुपये डबल टी.
35, 51, 61, 75, 85, 91, डबल टी
100,
200,
200, 210, 20, 30, 40, 50, 60, 65, 70, 75, 80, 82, 285, 200, 210, 20, 30, 35, 40, 50, 60, 70, 80, 85, 90.
30, 65, 75, 81, SK 200, 30, 60, 85. भारी आहे. अरे बघ ना काय करतो कर. 300 केळी परत
300 रुपये केडी. 300, 280, 85, 291, 291, 95 रुपये, 300 रुपये केडी.
केळी
70, 80, 90, 300, 311, 311 रुपये केडी.
केळी
200, 250, 260, 70, 75, 78, 280, 280 रुपये SK.
SK
200, 225, 250, 275, 270, 75, 80, 85, 290 रुपये केडी.
75 SK
210, 20, 30, 35, 40 रुपये केडी. 20, 25, 30, 35, 40, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 81, 82, 282 रुपये SK.
45, 61, 71 SK
200, 225, 250, 60, 70, 75, 80, 82, 285, 290 रुपये डबल 200, 250, 240, 50, 60, 65, 70, 75, 280, 280 रुपये SK.
60, 81, 90 डबल टी 30, 65, 75 SK 1, 31, 61, 71 SK
10, 20, 230, 40, 50, 60, 65, 70, 75, 280, 200, 250, 230, 40, 50, 60, 70, 75, 78, 280, 280 रुपये SK.
230, 61 SK
10, 12, 15, 20, 25, 30, 35, 36, 40, 55, 50, 52, 55, 260, 65, 265, 70, 72, 275, 280 रुपये केडी.
11, 21, 31, 45, 51. हे चालतं का? 62, 76 केळी 60, 70, 90, केडी.
60, 70, 75, 80, 90, 95, 300, 300 रुपये केडी. 270, 75, 80, 290 रुपये केडी.
81, केडी.
80, 85, 90, 290, 290, 295, पुढे 300 रुपये केडी.
85, ए कर ना, 95 करता केडी. सरक माझे आता केडी.
80, 90 रुपये केडी. 70, 80 रुपये, 280 रुपये, 280 रुपये, 280,
हे बोलायचं का एक कपिल तुला हे थोडा नाही गोळे बघ ना.
80, 82, 85, 285 केडी.
81 कर केडी. केडी परत
60, 70, 75, 280 रुपये, 280 रुपये केडी.
76 केडी.
50, 60, 65, 70, 75, 280, 285, 285, 290 रुपये.
75, 81, 90, 130, 51, 61, 75, SK
35, 40, 250, 55, 260, 65, 70, 75, 280, 280 रुपये एसके.
230, 40, 61, 75, SK
210, 20, 30, 40, 50, 60, 65, 70, 75, 280, 280 रुपये एसके. 210, 20, 25, 30, 35, 40, 50, 55, 60, 70, 75, 280, 85, 290, 290 रुपये केडी.
20, 35, 50, 65, 81, केडी.
290 रुपये केडी.
केडी.
210, 20, 20, 25, 30, 35, 40, 50, 60, 65, 70,
11, 31, 60, म्हणजे ना
280, 220,
65, 71, 81, केडी.
65, 70, 75, 80, 85, 290, 290 रुपये.
केडी.
30, 40, 55, 50, 60, 65, 70, 275 रुपये केडी.
कमी पडल्यावर परत 51, 75, केडी.
80, 90, 210, 20, 230, 35, 36, 40,
31, पुढं पाहून आलं सगळं. 50,
50, 52, 55, 260, 65, 70, 75, 80, 82, 85,
61, 71, 81, कर केडी.
80, 88, 290, 290, 230, 35, 40, 50, 60, 65, 70, 75, 280, 280 रुपये एसके.
SK 61, 71, SK.